जमिनीचा किंवा घरजागेचा भोगवटदार व धारक यामध्ये काय फरक असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. धारक व भोगवटदार हे शब्द आपण ऐकलेले असतील. एखादी मिळकत एखाद्या व्यक्तीच्या मालकीची व त्यांच्याच कब्जात असेल तर ती व्यक्ती त्या मिळकतीची धारक म्हणजेच मालक असते. परंतु उदाहरणार्थ एखाद्या मिळकतीचा धारक वेगळा असतो व ती मिळकत वहिवाट करणारा म्हणजेच वापरणारा वेगळा असतो. अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्या कब्जात ती मिळकत आहे त्या व्यक्तीला भोगवटदार असे म्हणतात. जेव्हा एखाद्या मिळकतीवर मालकी एका व्यक्तीची व कब्जा एका व्यक्तीचा असतो, तशी कागदोपत्री नोंदसुद्धा असते, त्यावेळी अशा मिळकतीचा व्यवहार करणे धोक्याचे असते. कारण अशा मिळकतीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार केल्यामुळे त्या मिळकतीच्या मालकाकडून आपल्याला मालकी मालकी तर मिळते, परंतु कब्जा मिळत नाही आणि आपण केलेले खरेदी खत हे पोकळ व बिनकब्जाचे होते, जे कायद्याने चालू शकत नाही. मुळात ज्या मिळकतीची कायदेशीर मालकी व कायदेशीर कब्जा हा मिळकतीच्या धारकाकडे नसेल त्यांच्याकडून आपण मिळकतीचे खरेदी खत घेतले तर ते खरेदी खत क्लिअर टायटलचे होत नाही. त्यामुळे कोणतीही मिळकत खरेदी घेण्यापूर्वी त्या मिळकतीचा मालक व कब्जे व्यवहारदार हा एकच आहे का याची खात्री करावी. तसेच भोगवटदार हा त्या मिळकतीची विक्री करू शकत नाही आणि तरीही भोगवटदार यांच्याकडून एखाद्या व्यक्तीने काही दस्त लिहून घेतले तर त्या व्यक्तीला त्या मिळकतीची मालकी प्राप्त होत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.